कळवण नगर पंचायतचे लोकप्रिय लोकनेते नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांच्या वाढदिवसानिमित्त कळवण शहरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कौतिक केदा पगार यांच्या अथक प्रयत्नातून कळवण नगर पंचायतीस 4500 लिटर क्षमतेचं अग्निशमन वाहन प्राप्त झालं असून आज दिनांक 5 मार्च रोजी सकाळी 9 वाजता गांधी चौक, कळवण येथे अग्निशमन वाहनाच्या लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांच्या शुभहस्ते संपन्न झालेले लोकार्पण सोहळ्यासाठी कळवण नगरपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, कळवण व्यापारी असोसिएशन, कळवण तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजन कळवण ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. नगराध्यक्ष कौतिक पगार यांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीपासून ते विविध राजकीय, सामाजिक स्तरातील अतुलनीय कामगिरीचा लेखाजोखा ग्रामस्थांनी आपल्याला बोलण्यातून व्यक्त करून दाखवलाय. दरम्यान कळवण उपजिल्हा रुग्णालय येथे कळवणचे नगरसेवक राहुल पगार यांच्यातर्फे कौतिक महाराज पगार यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे व पौष्टिक आहाराचं वाटप यावेळी करण्यात आलंय. प्रतिनिधी खुशाल देवरे, कळवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.